नमस्कार, आज आपण बनवणार आहेत पनीर पुलाव. पनीर पुलावसाठी मी घेतलेलं आहे साहित्य शिमला मिरची, फुलगोबी, टोमॅटो, हिरवी मिरची तीन चार, थोडा गाजर चिरलेला आणि बटाटा, आणि इकडे हा उभा चिरलेला कांदा, पनीर, इकडे कोथिंबीर बारीक चिरलेली. हे बघा, भात आपण इथे शिजत घातलेला आहे, तुम्ही बघू शकता.
बरं, मी थोडं लिहून घेतो.
याला दहा ते पंधरा मिनिटं आपण शिजू द्यायचं आहे, म्हणजे पन्नास टक्के शिजू द्यायचं आहे. आपण इथे बासमती तांदूळ वापरला आहे यासाठी, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी कांदा पण आपण असं छान भाजून घेणार आहोत लाल रंग येईपर्यंत. या ठिकाणी कांदा असा लाल होऊ दिलेला आहे. आपण त्यात हिरवी मिरची पण टाकलेली आहे. आता आपण टाकणार आहोत शिमला मिरची,
कोबी
फुलगोबी,
सगळंच टाकणार आहोत.
गाजर, हा बटाटा आणि वाटाणा, सर्व साहित्य टाकलेलं आहे. इथे थोडा आपण बिर्याणी मसाला वापरतोय. हे बघा, बटाटो, टोमॅटो छान असा स्वाद येतोय. या ठिकाणी फक्त आपण थोडं लाल तिखट आणि थोडा पनीर मसाला वापरला आहे, बिर्याणी मसाला.
पनीर सर म्हणे हलवायचं आहे.
हे बघा, आपण इथे पनीर पण टाकलेलं आहे.
टाकलेलं आहे.
तर थोडं असं हलवून घ्यायचं. हे बघा, इथे छान असं आपलं मस्त भाज्या आपण छान शिजून घेतो आहे. ह्या पनीर, फुलगोबी, शिमला मिरची, टोमॅटो, बटाटा, गाजर, छान आपण हे शिजून घेणार आहोत. याला आपण पाच मिनिटं थोडं शिजू देऊ. थोडं याच्यामध्ये हे कैरीचं पाणी टाकू, म्हणजे छान असं.
काय गं? ते दाणे पाहिजे दाबून सोड. त्याला हलवू नको थोडं जास्त. त्याला फक्त आधी झाकण ठेव थोडा वेळ.
आता आपण छान असं मस्त याला थोडा वेळ शिजू देऊ. याच्यावर छान पाच मिनटं आपण थोडं पाणी झाकण ठेवू याच्यावरती, थोडं याला वाफ येऊ दे आता, म्हणजे ते छान लागेल आपल्याला. तुम्ही बघू शकता छान मस्त स्वाद येतोय. थोडं पाच मिनिट झाकण ठेवू. पाच मिनिटानंतर आपण हे झाकण काढून घेणार आहोत आता, म्हणजे आपल्या भाज्या चांगला शिजला असावा मला असं वाटतं. तुम्ही बघू शकता किती छान स्वाद येतोय मस्त. थोडे याला परत एकदा आपण हलवून घेणार आहोत. हे बघा एकदम छान असं मस्त भाज्या शिजत आहेत आपल्या. पनीर पण छान शिजलं असं आहे इथे, बघू शकता तुम्ही. हे बघा भात पण आपला असं मोकळा झालेला आहे. आपण त्याच्यावर असं टाकून घेणार आहोत भात. हे बघा हलवून पण घ्यायचं आहे, त्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे छान असं आपला पुलाव असं एकदम छान स्वाद येतोय.
मग कमी होत का रे?
हे बघा अशा प्रकारे आपला हा पुलाव होतोय आता. याला थोडं पाच मिनिटं आपण वाफ देऊ याला. छान असं मी याला एकजीव करून घेतला, म्हणजे पूर्ण भात हलवून घेतला असं छान एकजीव करून घेतला इथे. तर बघू शकता तुम्ही याला छान पाच मिनिट फक्त आपण याला थोडं होऊ देऊ वाफेवरती, म्हणजे असं अजून छान लागेल तो आपला. थोडं इथे मी हे कैरीचं पाणी वापरलं आहे, त्याला छान असं फ्लेवर येईल. पाच मिनिटं आपण याच्यावर झाकण ठेवून याला थोडं हे करून घेऊ. फायनली आपला भात झालेला आहे असा छान. आपण मस्त आता इथं वाढून घेणार आहोत. हे बघा आपला असा भात इथे तयार झाला.
बाई मी म्हणलं अरे पप्पा पायी पायी येत असतील म्हणलं बरं का.
आपण आता इथे छान असं याला बघा असं इतकं छान असा भात तयार झाला.
म्हणलं ही फोन तरी करते.
आपण आता मस्त वाढून घेणार आहोत.
म्हणलं नाही, सुधीर भाऊ आले ते अक्काला घेऊन गेले.
फायनली भात झाला आहे आपला आता.